माऊली भेटले म्हणजे आमचा एक व्हिडिओ काढा छोटा. आता त्यांना आपण विनंती करूया की छोटा अभंग म्हणा माऊली.
म्हणू का?
हा म्हणा.
चला जाऊ चला हो पंढरीला, चला जाऊ चला हो पंढरीला, साधू संताच्या त्या माहेराला, साधू संताच्या त्या माहेराला, भेटाया सावळ्या श्रीहरीला. चला जाऊ चला हो पंढरीला, चला जाऊ चला हो पंढरीला.
चला जाऊ. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण
आपलं गाव
रामकृष्ण हरी राम.
हरे, रामकृष्ण हरे.
कोणतं माऊली?
हा वसमत वसमत.
गाव हां, तालुका तुम्हाला?
वसमत हिंगो हिंग तालुका वसमत, हिंगोली जिल्हा.
हिंगोली जिल्हा.
हा, दिंडीमध्ये
तुम्ही दिंडीमध्ये? कोणती दिंडी आपली? दिंडी नंबर दोनशे दोन.
दोनशे दोन.
माऊलींच्या पाठीमागं
हो,
माऊलीच्या पाठीमागं पाठीमागं
पाठीमागं रथाच्या पाठीमागं.
ढवळे महाराज.
हां, ढवळे महाराज.
ढवळे महाराज.
किती माणसं आहेत दिंडीमध्ये आपल्या? मोठी दिंडी आहे मग. हां
हो, पंधरा सोळा सतराशे जवळजवळ येईल.
हो
बाबा, म्हणजे दोन हजार आसपास आहेच.
हो हो, दोन हजाराच्या आसपास.
कसं काय म्हणजे दिंडीमध्ये जेवण बिवण, नाश्ता, चहा पाणीचं चांगलं आहे.
चांगलं आहे की, चांगलं आहे. हो, एकदम चांगलं.
आणि दिंडीमध्ये हरिपाठ कधी असतो?
हो हो, हरिपाठ,
हरिपाठ सक हा
सहा वाजता संपूर्ण.
कीर्तन, हरिपाठ सगळं कीर्तन होतंय.
हां हां, पाठ काकडा असतो का?
हरिपाठ, काकडा.
हा, पहाटे काकडा राहतो.
हां. आणि मार्गक्रमण कधी करता मग चालू?
सकाळी सहाला.
सहाला का सातला? माऊली निघालं पुढे की आपलं मागं निघायचं.
हा, निघायचं पाठीमागून.
चला, रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
ओके, धन्यवाद माऊली.
धन्यवाद, धन्यवाद.